या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो,
भ्रष्ट अधिकाऱ्याचा सत्कार असो.
भ्रष्टाचार बंद
झालाच पाहिजे.
भ्रष्टाचार बंद
झालाच पाहिजे.
होणाऱ्या अन्याय अत्याचारावर वाचा फोडण्यासाठी सर्व वाहतूकदारांनी एकत्र एकत्र या, एकत्र या.
अधिकाऱ्यांचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
काय मागण्या आहेत, कशासाठी उपोषणाला बसला?
योग्यता प्रमाणपत्रासाठी आलेल्या गाड्यांना वरिष्ठ अधिकारी पाहणार असे म्हणून 8-8 तास उभा करून घेण्यात येत आहे. त्यामुळं आमचं नुकसान होतं आहे. विनाकारण ही क्युरी आहे, ती क्युरी आहे, तुला टायर नाही, अमुक नाही, तमुक नाही म्हणून 3 ते 4 हजार रुपये घेतले जातात. त्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी साहेबांच्या दालनाबाहेर एक बळीराम शिंदे नावाचा ग्रस्त आहे, तो अधिकाऱ्याला भेटू देत नाही. तुमचं काय काम आहे, मी सेटलमेंट करून देतो अशी भाषा बोलतो. त्या कर्मचाऱ्याची हकालपट्टी झाली आहे. चेकपोस्टवर विनाकारण 100 किलो 50 किलोसाठी मेमो दिले जातात 24,000 27,000चे. त्याची विचारणा करण्यासाठी गेलो असता माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. याचा जाब वरिष्ठाला विचारलं तर वरिष्ठ अधिकारी म्हणतो की तुमचं जायची काय गरज आहे. याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत. परमिट नसणारे विद्यार्थी वाहतूक लातूर जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून चालू आहे. आम्ही वारंवार सांगतोय की साहेब, परमिटधारक लोकांनी काय करायचं ते तुम्ही आम्हाला सांगणार कोण? परवा भातांगळी येथे जो ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटमध्ये त्या वाहतूकदाराकडे विद्यार्थी वाहतूक परवाना नव्हता. शासनानं त्याची कसलीही दखल घेतलेली नाही. यासाठी हे उपोषण आम्ही आज करत आहोत.
आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येत्या 20 तारखेला आम्ही अमर उपोषण करणार. लातूर परिवहन कार्यालय आणि आयुक्त परिवहन कार्यालय TC ऑफिसला आम्ही मुंबई येथे आंदोलन करणार आहेत.
किती लोक आहेत?
आम्ही 100 लोक आहेत.
आपल्या मागण्या वरिष्ठांकडे आपण मागितलं?
हो, गेल्या 6 महिन्यापासून आम्ही मागणी करतो त्यांना.
त्याचं काय उत्तर?
ते उलट ते आम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल करील, तुम्ही जास्त शहाणपणा शिकवायची गरज नाही, अशा प्रकारचे उत्तर देतात वरिष्ठ अधिकारी.
कोण आहे, काय नाव आहे?
विनोद चव्हाण साहेब म्हणून आहेत. ते सांगतात की मी खासदारांचा जावई आहे, माझं कोणी तर काही करू शकत नाही, तुम्ही नीट राहा, अशा वारंवार धमक्या ते देत आहेत.
कोणत्या खासदार?
रवींद्र गायकवाड साहेबांचा तो जावई आहे असं तो वारंवार सांगतो.